सुन, सुन सासूबाईला आई म्हणा आजपासून आता घरी गेल्या गेल्या आणि सासूबाईने सुनबाईच खड पोड बन करा <laughs> तुम्ही म्हणाली हिच्या बाप तसा साळीत पिसच राहिल एवढे बेकार आहेत का पण अ सांग तुम्ही उलटायच तुम्ही म्हणायचो मासून आय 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 लक्ष्मीच माझ्या तुला बोंडच नाही जगले फक्त गोड बोला सुनबाईला मतारे मत काम करेल तुम्ही एक वाक्य ध्याने ठेवा मला दोन्ही बाजू समोरा मत लागतात मतारी म्हणाल कोणी आणला होता त्या महाराजांना आम्हाला झाडून गेला आणि मतारे मत बिल काम करेल तुम्ही एक वाक्य ध्याने ठेवा घरात पाहून आले ना तुम्ही एकच काम करायचं आमच्या आता बाईला ना काम केल्याशिवाय निघालीच घस आखी साबण कलास करीत पण बांधली आरसाच आजपासून सुनबाईने सासूबाईला आई आजपासून आता घरी गेल्या गेल्या आई आई तुम्ही माझ्या बाई नाही का तुमच पाय माते मला ठेवलं का काय आई तुम्ही माझ्यात्या बाई नाही मला जन्म दिली फक्त अठरा वर्षापर्यंत आणि तू माझी आई तुम्हाला कावळ्या शिवेपर्यंत म्हातारे म्हणते बाया दुसऱ्याच लेकरू आलंय सासऱ्याला बापासारखं प्रेम करत सुंदर संसार करत मला बी आहे म्हणत आता तू कशाला चपात्या करते मी आहे ना <laughs> जाम झाली मतारी चपात्या करू करू सुन बाई टी व्ही आणि मतारी सुरू इकडे टीव्ही ला मालिका लागली तुझ्या तू माझा जीव रंगला जीव कुठं रंगला मतारे चपात्या <laughs> इकडून मातारी म्हणली रागीर झाली पण हसलंच पाहिजे जे हसतात ते सच्चे नसतात आणि हसतच नाही त्यांचा कधी लपडा असतो एक दिवस सगळ्यांचा चेहरा हसतो भीतीला टेकून बसतो आणि उजब त्याचा वा त्याचा नाकात घुसतो मग हायथवर हसून द्या चालू नकाले तोरा हे दिवस निघणारे वरात पाठीमागे खोबर चिल्लरची परात पोरं म्हणतात बारकी पोरं म्हणतात रोज मरातोरा हसलंच पाहिजे मी तर मी परवा मी असताना माझ कीर्तन सातव्यामध्ये असल्या कारणाने मी आनंदीतून सकाळी अकरा वाजता निघालो तर मी माझे गुरुवर्य हरिभक्त परायशी सुरसम्राट ह बप श्री सोर सम्राट भाऊसाहेब महाराज पाटे मी वडिलांमुळे चार राज्यात कीर्तन करतो अरे जन्मदातच माझ्या बापाने कीर्तन शिकवलं मी या राज्यात चार राज्यात कीर्तन करतो हे माझ्या वडिलांची ताकद आहे दोन कलाकार आम्ही सर्वजण निघाला असल्या कारणाने पुण्यामध्ये दुपारी दोन वाजता सत्तर वर्षाची आजीम आहे आणि डोळ्यात चष्मा हातात काठी गुडघ्यापर्यंत लुगड घातलेली आणि ती पाया छप्पल नसलेली सत्तर वर्षाची आजीमाई मी त्या आजी अजीमाईला पाहिलं लगेच आमच्या ड्रायवरला सांगितलं की गाडी थांबव गाडी थांबितल्यानंतर मी त्या अजीमाईला माझ्या गाडीमध्ये बसून घेतलं गाडी पाच पाच किलोमीटर अंतरावर गेला असताना मी अजिमाईला विचार लाजिमाई तुम्हाला मुलं किती आहे ते तो तेव्हा हा त्या आजीमाला सांगितलं की पोरा मला तीन मुलं मग मी अजिमाईला विचार लाजिमाई तुमची मुलं तरी काय करतात तो तेव्हा त्या ते आजीमाने सांगितलं की पोरा माझा पहिला मुलगा इंजिनियर आहे माझा दुसरा मुलगा शिक्षक आहे मग मी आजीमायले विचारलं आजीमाय आणि तुमचा तिसरा मुलगा काय करतो त्याचं नाव घेऊ नको मी विचारलं टॅंगो मारतो काय टॅंगो नाही जुगार नाही पॉकेट मनी नाही मग आजीमाय तुमचा मुलगा नेमकं करतो तरी करतोय काय तेव्हा त्या आजी सांगितलं की पोरा माझा मुलगा तुझ्या सारख रोजेक गाव कीर्तन करत बोमल्यात फिरतो की मी रोजेक गाव कीर्तन करत बोमल्यात फिरतो आता लग्नाचे लॅगड झाले आता पोरे झालेत कमी आणि त्यांना आले डिमांड त्यांच्या आईला आले डिमांड एवढं त्यांच्या आईनला आहे ना कांद्या सुद्धा मार्केट नाही हो कुठंही गेला नाकात ना <laughs> म्हणतात आमची मुलगी कोणाला द्यायची नाही हो मुलगा दिसायला छान पाहिजे पगार भरपूर पाहिजे आणि त्याला आई बाप नसले पाहिजे काय सास लग्नाशी लढ झाले एकाच लग्नच जमत नव्हतं तू माझ्याकडे आला तोंड वाकड करून महाराज मी जमवतो तू तोंड वाकड नको तू म्हणला महाराज जमल ना जमतो बोलो ना तो मला काय करावं लागेल मी म्हणलं माळ आणि बुक्का पावर आहे त्यांनी माळ बुक्का आणली पण त्यांनी बारीक माळची माळ आणली मी म्हणलं बारीक मानाची माळ जमत नाही बारीक मानण्यावर बारीकच बायको बेटर तो म्हणा नाही मला मोठी पाहिजे मी म्हणलं म्हणायची हटकाला कसा कच रुटायचं मला म्हणायचं लय मी म्हणलं लग्न लग्न म्हणले की गाडी शिव चाप असा तो बारीक बुकाला म्हणलं बोटाला महाराज कपाळ का लागेल ना तो। तो तो मी म्हणलं लग्न मग लावतो टप्परम बुक्का टप्परम मान असा भंगरा केला धोतर नेहरू टोपी कुठेही गेल मी पुढ मी पुढ तो मा काही दिवसात तेच पुढे मी मागव लोक त्याचा पाय पडायचे महाराज महाराज हे मला खरेल तर किंमतच नाही र कीर्तन झालं महिला म्हणजे म्हणायचे अरे हे संघ आलेलं होत आई उलट विचार करायचे माऊली संघ राहते व्यसन नसल आई बाप्पाला जपीत असल आई बापाची सेवा करते वरकरच्या घरी मध्ये सुके आपली पोरगी देऊन टाका दहा जणांची सोरी जमून दिली योच पटू ना आता इथं जर कोणाच जमत नस माऊली जाऊन तर चिंतावर बसले आहेत ना यांचं लग्न होणार यांनी एकच काम करायचं भगवी लुंडी गोळायची यांचं लग्न होणार पण आमच्या टोळीत आल्यावर बघवी लुंडी घालायची गांजा ओढायचा ओम नमस् साधू साधू नाही नाही एकच काम करायचं झोपेच्या ला मोबाईलच्या स्क्रीनला एक फोटो ठेवायची नाही झोपाली आता डबल नाही आता नाही एवढंच काम आहे पहिले पोरेच्या बाप पोरेच्या बाप्पाला म्हणतात लग्न करा पोरातच माप नाही आता झिरली पहिलं पोरांच्या बाप्पाची टोपीळ होती आता शिरली आता पोरांचा पोरांच्या बा... बाप्पाला राम राम घालत तो म्हणला यंदा ना तुम्ही मसोबाला पोर बिल म्हणलं खेळता खेळताच म्हणलं पप्पा हा मी माझ्या लग्नालाच बोलवणार आहे बाप म्हणलं खाऊन उलटले नका का बोल ना पण का बोलव ना आ तुमच्या लग्नाला मला कुठं बोलवलं तू वारे पडतो यांच इया, यांच्या दोस्ती करायसाठी मेले मी तू गप्पा काय बोलतात त्यांचं काय नेम नाही ने। महाराज बोललं की बारीक होतो म्हणलं मला ना नाही कशाला कीर्तन करतो हे म्हणलं सगत असतं काय कीर्तनात सोप आहे बिडी त्याचा बाप पडतो ते बघत असेल हे यांना संस्कार नाही एक म्हणलं महाराज कीर्तन करतानी कंबर का बांध आम्ही का नळ बांधायचं कधी पण खेळत असायचं एक म्हणलं महाराज कीर्तन करतानी धोतर का घालतात आणि आता बडमुनावर कीर्तन करायचं माऊली बोलले जे बोलतात त्यांचं काही खरं धरायचं नाही एक म्हणलं महाराज ताटाच्या घरांना पाणी का फिरता मुंग्या तेवणे म्हणून जसे ते आवड नेमकं काय मी म्हणलं तुझ्या बापाचं चरित्र <laughs> अरे बट नेमकं काय पुण्याची कोण पुन करी कुणाची करुसर काय नाही यांचं काही लक्षात घेऊ नका विठाल विठाल विठा